नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गौरव बिजवे Map My Crop कंपनीचा प्रतिनिधी आहे. या ठिकाणी मी K V K Baramati A I लॅबला आहो आणि या ए आय लॅबमध्ये आपण शेतकऱ्यांच्या पिकाचं मॉनिटरिंग या ठिकाणी करत असतो. या मॉनिटरिंगमध्ये की शेतकऱ्यांना कोणकोणते नकाशे शेतकरी आपण Map My Crop कंपनीच्या माध्यमातून दाखवतो. त्यामध्ये एक नकाशा आहे की एन डी व्ही I, जो तुमच्या प्लांटची ग्रोथ सांगते की पर्टिक्युलर कोणत्या जागेवर तुमच्या प्लॉटची ग्रोथ जास्त आहे आणि कोणत्या जागेवर प्लॉटची ग्रोथ कमी आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना एक मदत होते की प्लॉटवर जाऊन ज्या पर्टिक्युलर ग्रोथ ज्या ठिकाणी कमी आहे त्या ठिकाणी ते लोक आपलं त्या ठिकाणी अप्लिकेशन्स किंवा त्या ठिकाणी प्रॅक्टिसेस करू शकतात. ठीक आहे, या ठिकाणी वेगवेगळे कलर्स दिसत आहेत. ज्या ठिकाणी डार्क हिरवा रंग दिसून येत आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या प्लॉटची ग्रोथ खूप चांगली आहे, तर ज्या ठिकाणी फिक्कट हिरवा रंग दिसत आहे त्या ठिकाणी आपल्या प्लॉटची ग्रोथ जी आहे ती मॉडरेट लेवलला दिसून येत आहे. ठीक आहे, ही आपल्याला एन डी व्ही I या नकाशाच्या माध्यमातून दिसत आहे. त्यानंतर या ठिकाणी दुसरा नकाशा आपल्याकडे ई व्ही I म्हणून, या ई व्ही I नकाशाच्या माध्यमातून कीड किंवा रोग कोणत्या पर्टिक्युलर भागामध्ये येऊ शकते हे आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आता या ठिकाणी बघा, जो कीड किंवा रोगासाठी सेन्सिटिव्ह एरिया आपण ज्याला म्हणतो तो पर्टिक्युलर हा व्हाईट पोर्शन जो दिसतोय तो सेन्सिटिव्ह एरिया आहे कीड किंवा रोगासाठी, आणि बाकी जो एरिया आहे तो त्यामध्ये सध्या आता कोणत्याही प्रकारचा कीड किंवा रोगाचा प्रादुर्भाव होण्याचे चान्सेस अत्यंत कमी आहे. जेणेकरून एखादं स्पॉट अप्लिकेशन करायचं असेल किंवा ज्या ठिकाणी कीड किंवा रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसून येत असेल त्या ठिकाणी तुम्ही फर्टी पेस्टिसाइडचं अप्लिकेशन किंवा फंगिसाइडचं अप्लिकेशन तुम्ही या ठिकाणी करू शकता. हे आपल्याला ई व्ही I नावाच्या मॅपमध्ये दिसून येत आहे. त्यासोबतच तिसरा नकाशा आपल्याकडे जो सॉइल वॉटर अपटेक मॅप, जो तुम्हाला सांगतोय की तुम्ही जी खते किंवा अन्नद्रव्ये पिकाला देत आहात ते किती प्रमाणात ते अपटेक करत आहे. ज्या ठिकाणी तुम्ही इथं बघू शकाल की या ठिकाणी सत्तर ते ऐंशी पर्सेंट इथे न्यूट्रिशन अपटेक होत आहे, तसेच या ठिकाणी साठ ते सत्तर पर्सेंट न्यूट्रिशन अपटेक होत आहे, पण वरच्या ह्या भागामध्ये न्यूट्रिशन अपटेक पन्नास ते साठ पर्सेंट आहे, म्हणजे लगभग एक दहा ते वीस पर्सेंटचा या ठिकाणी तुम्हाला डिफरन्स जाणून येत आहे. ठीक आहे, त्यासोबत आपल्याकडे वॉटर वॉच हा नावाचा मॅप आहे जो तुम्हाला सांगतोय की पाण्याचं नियोजन कसं करायचं, कोणत्या ठिकाणी पाणी जास्त होत आहे तर कोणत्या ठिकाणी पाणी कमी होत आहे. या पर्टिक्युलर एरियामध्ये पाण्याचं फ्लोडिंग होत आहे, पाणी तिथे जास्त होत आहे, या ठिकाणी सत्तर ते ऐंशी पर्सेंट पाणी होत आहे, या ठिकाणी साठ ते सत्तर पर्सेंट पाणी होत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी जेव्हा ऊसची वाढ अत्यंत उंच होते त्या ठिकाणी आपण शेताच्या आतमध्ये पाणी कसं प्रमाणात चाललंय, कमी होत आहे जास्त होत आहे हे नियोजन नाही करू शकत, पण सॅटेलाइटच्या माध्यमातून आपण याचं सुद्धा नियोजन करू शकतो की पाणी किती पर्सेंटमध्ये आणि कोणत्या पर्टिक्युलर एरियामध्ये आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. सोबतच आपण या ठिकाणी पिकावर ताण आहे का ते सुद्धा पाहू शकतो. यामध्ये क्रॉप स्ट्रेस नावाचा आपल्याकडे मॅप आहे.
क्रॉप स्ट्रेस मॅप आपल्याला सांगतोय की पिकावर ताण पर्टिक्युलर कोणत्या एरियामध्ये आला आहे किंवा येऊ शकतो. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला हा जो रंग दिसतोय या ठिकाणी स्ट्रेस पिकावर येऊ शकतो किंवा आलेला आहे. तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन हे बघणं आहे की ह्या पिकावर कोणत्या प्रकारचा स्ट्रेस आहे, मग तो अबायोटिक आहे किंवा बायोटिक आहे, तुम्हाला पर्टिक्युलर त्या जागेवर गेल्यावर माहिती पडेल. ठीक आहे, सोबत आपण या ठिकाणी डेली वेदर फोरकास्टिंगची इन्फॉर्मेशन देतो, pressure, humidity, wind speed, wind degree, त्यानंतर वेपर डेफिशिएट, सोबत humidity, pressure, temperature, rain, wind speed याचं सेवन डेजचं फोरकास्टिंग सुद्धा आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करतो. सोबत ए I form rating, जी तुम्हाला ए आयच्या माध्यमातून फार्म आपला कसा आहे, हेल्दी आहे का पुअर आहे किंवा मीडियम आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी माहिती पडते. स्मार्ट इरिगेशन शेड्यूल ही तुम्हाला सांगतात की तुम्हाला इरिगेशन करण्याची सध्या गरज आहे का, ठीक आहे, आणि किती लिटर तुम्हाला पाण्याची गरज आहे. तसेच स्मार्ट फर्टिगेशन शेड्यूल सांगतात की कोणती खते कोणत्या वेळेस दिली पाहिजे किंवा कोणत्या स्टेजमध्ये दिली पाहिजे, ही सगळी माहिती आपल्याला याच्या माध्यमातून मिळते. सोबत सॉइल मॉइश्चर आणि सॉइल टेम्परेचर सुद्धा आपल्याला सॅटेलाइट बेस ही तुम्हाला इथं माहिती मिळते. ठीक आहे, सोबत पिकाची वाढ कशी होत आहे, ती एक समान होत आहे, कमी जास्त होत आहे, ही संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. त्यासोबतच आपण या ठिकाणी नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे सुद्धा सॅटेलाइट बेस आपण चेक करू शकतो. ते कसं करायचं त्याचं सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगतोय. या ठिकाणी आपण नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम सॅटेलाइट बेस कसं चेक करायचं ते आपण या ठिकाणी बघू शकता. आपण या ठिकाणी एक शेतकऱ्याची माहिती आपण सिलेक्ट केली आहे आणि हा शेतकऱ्याचा प्लॉट आहे, जो प्लॉटमध्ये कोणत्या पर्टिक्युलर जागी तुमचं नायट्रोजन किंवा फॉस्फरस किंवा पोटॅशियम कमी आहे किंवा जास्त ते आपल्या इथे दिसणार. एक लगेच एका मिनिटात आपल्या या ठिकाणी ह्या गोष्टी दिसणार आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला डार्क हिरवा रंग दिसते त्या ठिकाणी नायट्रोजन जे ती उपलब्ध स्वरूपात आहे, तर ज्या ठिकाणी फिक्कट पिवळसर किंवा पांढरा रंग दिसते त्या ठिकाणी नायट्रोजन हे मॉडरेट स्वरूपात उपलब्ध आहे, तर लाल ज्या ठिकाणी रंग दिसते त्या ठिकाणी कमी स्वरूपात आपल्या इथे नायट्रोजन उपलब्ध आहे. जेणेकरून भविष्यामध्ये स्पॉट अप्लिकेशन ज्या ठिकाणी नायट्रोजनची गरज आहे आपण त्याच ठिकाणी नायट्रोजन जर उपलब्ध करून दिलं तर आपल्या ठिकाणात आपल्या प्लॉटमध्ये नायट्रोजनची बचत होऊ शकते. ठीक आहे, त्यामध्ये सोबत फॉस्फरस आणि पोटॅशियम सुद्धा आपल्याला याच पद्धतीने बघायला मिळतात. ठीक आहे, ही ही सगळी माहिती जी आहे तुम्हाला Map My Crop कंपनीच्या माध्यमातून A I through without any I O T device सॅटेलाइटच्या माध्यमातून तुम्हाला ही सगळी माहिती बघायला मिळते. अधिक माहितीसाठी तुम्ही बारामती के व्ही के मध्ये कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी संपर्क करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला हा संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होऊन जाईल. धन्यवाद, नमस्कार.